आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील मोठ्या तीन बँकेच्या खातेधारकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत या तीन बँकांमध्ये नंबर एक देशातील सर्वात मोठी सरकारी बँक स्टेट बँक ऑफ इंडिया नंबर दोन आय सी आय सी आय बँक आणि नंबर तीन एच डी एफ सी बँक या तीन बँकेचा समावेश आहे जर का आपण या तीन बँकेपैकी कोणत्याही बँकेचे खातेधारक असाल तर हा महत्वाचा आयडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो सर्वच जण आपल्या कष्टाचे मेहनतीचे पैसे बँकेत जमा करतात कारण की अडी अडचणीला व आपल्या वेळेवर हा पैसा कामी यावा यासाठी प्रत्येक जण बँकेत बचत करत असतो पण कधी कधी असे घडते की ती बँकच बंद होते किंवा बुडते मग त्या बँकेत पैसा जमा करणाऱ्या ग्राहकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो त्यामुळे तुमचे पैसे बँकेत ठेवण्यापूर्वी समोरची बँक किती सुरक्षित व विस्फास ठेवण्यायोग्य आहे हे तपासणे फार महत्वाचे आहे आपल्या देशात अनेक बँका आहेत ज्यामध्ये कोट्यावधी ग्राहकांची बँक खाती आहेत यात सरकारी ते खासगी बँकांपर्यंत मोठी यादी आहे मात्र महत्वाचे म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँकेने नुकतीच देशातील सर्वाधिक सुरक्षित बँकांची यादी जाहीर केली आहे या बँकांमध्ये एसबीआय एच डी एफ सी बँक आणि आय सी आय बँकेचा समावेश आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बुधवार तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक आदेश जारी करून या संदर्भात माहिती दिली आहे या बँकांना डी एस आय बी असेही म्हणतात डी आय बी चा अर्थ डोमेस्टिक सिस्टमॅटिकली इम्पॉर्टंट बँक असा आहे दरवर्षी केंद्रीय रिझर्व्ह बँक देशातील सर्वात सुरक्षित बँकांची यादी जाहीर करते या बँका बुडीत खात्यात गेल्या त्यांनी दिवाळखोरी घोषित केली तरी देशाच्या अर्थव्यवस्थेचे कंबरडे मोडू शकते त्यामुळे केंद्र सरकार सह आरबीआय या बँका बुडू नये यासाठी सातत्याने प्रयत्न करत असते आरबीआय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जारी केलेल्या सर्वात सुरक्षित बँकांच्या यादीत एका सरकारी आणि दोन खासगी बँकांचा समावेश करण्यात आला आहे यामध्ये देशातील सर्वात मोठी सरकारी बँक एसबीआय बँकेचे नाव आहे म्हणजे एसबीआय बँकेचा सुरक्षित बँक म्हणून समावेश करण्यात आला आहे याशिवाय खाजगी क्षेत्रातील दोन बँकांचा यादी समावेश आहे यामध्ये पहिली आय सी आय सी आय आई बँक आणि दुसरी एच डी एफ सी बँकेचा समावेश करण्यात आला आहे म्हणजे तुमचे बँक खाते या तिन्ही बँकांपैकी एका बँकेत असेल तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही